नमस्कार, मी Kishor Raut, Booster Plant Genetics Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आपण आज आलो आहे शेतकऱ्याकडे. त्यांचं नाव संपूर्ण आणि त्यांनी लावलेली व्हरायटी याचं मार्गदर्शन आपण घेऊ त्यांच्याकडून. तुमचं नाव पूर्ण?
माझं नाव विजय केशवरावजी मुंदाने, राहणार नरसापूर, पोस्ट खडकी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस त्र्याहत्तर छत्तीस चौदा.
तुम्ही तुमच्या वाना अं, शेतामध्ये हे वाण लावलं आहे हुतुतू, तर ह्या किती बॅगा लावल्या आणि लागवड किती तारखेची आहे?
हं, हं. आणि ह्या मी इथं सहा बॅग लावलेला आहे आणि अठ्ठावीस जूनची लागवड आहे.
अठ्ठावीस जूनची लागवड आहे.
हा हा.
इतर आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये ओव्हरऑल सोयाबीन खराब झाली आहे, अक्षरशः पिवळे होऊन खराब झाले आहे, ओव्हरऑल कंडिशन आहे.
हं, हं.
तर या वाणाबद्दल तुम्हाला काय वाटते?
हे वाण अं, पिवळेपणा तर या वाणामध्ये अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारचा आलेला नाही आहे. या आता हिरवे पूर्ण हिरवा, आता हे प्लॉट तुम्हाला दिसूनच राहिलेला आहे.
बरोबर.
हा पूर्ण हिरवा प्लॉट आहे आणि पिवळेपणा तर नाही आहे दिसून राहिला, नाही आला आज आजपर्यंत.
आणि शेंगेवर जे लव आहे, झाडाचं कॅरेक्टर?
हा झाडाचं कॅरेक्टर एक नंबर आहे. शेंगा खूप आहे. जेवढ जेव्हा ज्या शेंगा समजा ज्या प्रमाणात शेंगा असते त्या प्रमाणात शेंगा भरपूर आहे आणि स्लव असल्यामुळं कसं आहे, कीड आणि रोगाचा याच्यावर एकदम काही प्रादुर्भाव झालेला नाही आहे.
होत नाही.
हो.
या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की या शेंगेवर लव आहे. या वाणाच्या शेंगेवर लव असल्यामुळे अळीचा जरी प्रादुर्भाव झाला तरी ते दाण्याला धक्का नाही लावत.
हम्म, लव असल्यामुळं हम्म.
तुमचं भलाई एक ते वेळेस पान शारल्या जाईल, पण आपल्या शेंगीला कुठलाही धक्का लागत नाही. तर या वाणाबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
मी पुढच्या वर्षीसाठी, आता या वर्षी तर गेला, आधी पुढच्या वर्षीसाठी सरासरी शेतकऱ्यांनी हाच वाणाची लागवड करावी अशी माझी अशी शेतकऱ्याला असे विनंती आहे.
विनंती आहे. आपण वाण दाखवू शकतो दादा, दाखव. संपूर्ण प्लॉटही पाहू शकता आपण. जेवढा काही आठ बॅगचा प्लॉट आहे, आठ बॅगचा आहे ना, सहा बॅगचा पूर्ण ग्रीन प्लॉट आहे आणि कुठेही पिवळे झालेलं आपल्याला आढळत नाही.
सहा सहा बॅग.
धन्यवाद काका.
हो.